दोन समन्स देण्यात आलेले आहेत. कुणाल कामरानं काय उत्तर दिलेलं आहे, काय त्याच्या वकिलांचं म्हणणं आहे, त्याचबरोबर कुणाल कामराच्या बद्दलची आणखीन एक बातमी समोर आलेली आहे, ते म्हणजे की त्याला येणाऱ्या कॉल्सच्या संदर्भात त्यातले महत्त्वाचे अपडेट्स घेणार आहोत. त्यात त्यांना शिवसेनेला पुन्हा डिवचलेला आहे पण भाजपची स्तुती केलेली आहे का याबद्दलची आपण माहिती जाणून घेणार आहोत. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की YogiAdityanath यांनी सुद्धा कुणाल कामराच्या त्या विडंबनात्मक काव्यावरनं भाष्य केलेलं आहे, ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये आज खरं तर दुसरी आणि तसं म्हणायला गेलं तर आर्ग्युमेंटच्या दृष्टीनं पहिली सुनावणी होणार आहे, त्याबद्दलची बातमी जाणून घेणार आहोत. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे भाजपकडनं ईदच्या निमित्तानं एक किट देण्यात येणार आहे, सांप्रदायिक सलोखा राखण्यासाठीचं हे किट देण्यात येणार आहे याबद्दलची बातमी. आणि त्याच्यावर अगदीच सामनातनं कशा पद्धतीनं शाब्दिक प्रहार नाही म्हणता येणार पण कशा पद्धतीनं चिमटा बातमीतनं काढण्यात आलेला आहे हे आपण याच्यात जाणून घेणार आहोत. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे 10 वर्षात देशावर किती कर्ज वाढलेलं आहे ही माहिती कुठून समोर आलेली आहे याबद्दलची अपडेट्स आपण या बातमीतनं घेणार आहोत. तर सगळ्यात आधी कुणाल कामराच्या बद्दल बातमी जाणून घेऊयात. कुणाल कामराला 2 समन्स गेलेले आहेत. पहिलं समन्स त्याला सोमवारी गेलं होतं, त्याला पोलीस स्टेशनमध्ये हजर राहण्यासाठीचे आदेश देण्यात आले होते, पण कुणाल कामराच्या वकिलांनी कुणाल कामरा 7 दिवसांपर्यंत हजर राहू शकणार नाही याच्याबद्दलची माहिती दिली आहे. आणि असं म्हटलंय ते म्हणजे की त्याच्या ज्या काही व्यावसायिक कमिटमेंट्स आहेत या आधी केलेल्या त्या आठवड्याभरांच्या आहेत आणि त्यामुळे आठवड्याभरानंतर तो हजर राहू शकतो. पॉंडिचेरीमध्ये असलेल्या या कमिटमेंट्स आहेत असा उल्लेख हा जो हे आहे kunal kamra आहे त्यानं त्याच्या वकिलांनी म्हटलेला आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तरी कुणाल कामराच्या दृष्टीनं जर आपण आणखीन एक विचार केला तर कुणाल कामरानं मागच्या काही दिवसांपासून जे कार्यक्रम केले होते ते हटवायचे का याच्याबद्दलची माहिती जी आहे ती त्याच्याबद्दलचा निर्णय घेतला जाईल असं पोलिसांनी काही माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे. अर्थात या सगळ्याच्यावरनं काल एकनाथ शिंदे यांची एक बातमी समोर आलेली आहे, ते म्हणजे की जी ॲक्शन आहे त्याला रिॲक्शन म्हणून गोष्टी घडलेल्या आहेत असं सांगत त्यांनी शिवसैनिकांची बाजू लावून धरण्याचा प्रयत्न केलेला आहे, बाजू सांभाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच जर आपण पाहिलं तर कुणाल कामराकडनं म्हणजे कुणाल कामराच्या संदर्भामध्ये एक बातमी काही माध्यमांनी दिलेली आहे की कुणाल कामराला ही घटना घडल्यानंतर 500 कॉल्स आले होते. हे 500 कॉल्स धमकी देण्यासाठी, धमकी देणारे आणि कशा पद्धतीचं तर जीवे मारण्याची धमकी देणारे आहेत असं या बातम्यांमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आणि त्यावर बातम्यांमध्येच नमूद केल्यानुसार कुणाल कामरानं असं म्हटलंय ते म्हणजे की हे जे कॉल्स आहेत ते शिवसैनिकांचे आलेले आहेत, भाजपकडनं असा कुठलाही कॉल आलेला नाहीये. त्यामुळे भाजपला सुद्धा म्हणजे एकनाथ शिंदेबद्दल फारसं सख्य नाहीये. अर्थात ही बातमी मी कुठे वाचलेली आहे तर सकाळच्या वेबसाईटवर आलेली ही बातमी आहे, तिथं याच्या संदर्भातला उल्लेख केलेला आहे. कुणाल कामराकडनं आत्ता पावे तो Twitter किंवा मग Instagramवर अशा पद्धतीची माहिती आलेली नाहीये. वेगवेगळ्या माध्यमांनी या संदर्भामध्ये बातम्या दिलेल्या आहेत, त्यातली काही माहिती मी आत्ता सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे YogiAdityanath यांनी सुद्धा कुणाल कामराच्या संदर्भामध्ये भाष्य केलेलं आहे, त्याने केलेल्या विडंबनात्मक काव्याच्या संदर्भामध्ये भाष्य केलेलं आहे. स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नाही हे जे देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं होतं तशाच पद्धतीचं विधान हे YogiAdityanath यांच्याकडनं करण्यात आलेलं आहे. ते असं म्हणतात, अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे दुसऱ्या व्यक्तीवर वैयक्तिक हल्ला करण्यासाठी असू शकत नाही, हे दुर्दैवी आहे. काही लोक या देशाचे चीरहरण करण्यासाठी, आणखी फूट पाडण्यासाठी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा वापर करणं हा त्यांचा जन्मसिद्ध अधिकार समजत आहेत असं त्यांनी म्हटलं. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर एक प्रकारे YogiAdityanath यांनी एकनाथ शिंदेंची बाजू लावून धरलेली आहे आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की YogiAdityanath यांनी कशा पद्धतीने गोष्टी घडवल्या जात आहेत याच्यावर सुद्धा भाष्य केलेलं आहे. एकंदरीतच kunal kamra प्रकरण जे आहे ते अधिक तापण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. पण आठवड्याभराचा जो अवधी कामराच्या वकिलांकडनं मागण्यात आलेला आहे त्याच्या अनुषंगानं काय पुढे निर्णय पोलिसांकडनं घेतला जातो हे बघणं महत्वाचं आहे. आता जर आपण पाहिलं तर एक प्रकारे कुणाल कामराच्या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये वकिलांनी जी माहिती दिली होती ती पोलीस स्टेशनला देण्यात आलेली आहे. आता आपण पाहिलं तर शिवसेनेकडनं 2 दिवसांचा अवधी हा कुणाल कामराला देण्यात आला होता माफी मागण्यासाठी आणि त्यानं कालच असं जाहीर केलंय की तो माफी मागणार नाही आणि त्याने त्याचं कारण सुद्धा दिलेलं आहे, ते म्हणजे की अजितदादांनी अशाच पद्धतीची विधानं किंवा हेच उल्लेख हे एकनाथ शिंदेबद्दल केले होते, त्यांच्यावर कारवाई झाली का असा सवाल त्याने विचारला होता. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याने हे देखील म्हटलं की जर कायदेशीर पद्धतीनं माझ्यावर कारवाई होणार असेल तर त्या लोकांवर कारवाई करणार का ज्यांनी स्टुडिओ तोडला आणि त्याचबरोबर ज्यांनी त्या हॅबिटेट स्टुडिओवर तोडक कारवाई केली त्या बीएमसी प्रशासनावर सुद्धा कारवाई करणार का असा सवाल सुद्धा कुणाल कामरानं उपस्थित केलेला आहे. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर kunal kamra प्रकरणामध्ये येत्या काही दिवसांमध्ये महत्त्वाची माहिती समोर येण्याची शक्यता आहे. पण kunal kamra वर कुठली ऍक्शन किंवा कुठली कारवाई केली जाते पोलिसांकडनं हे बघणं महत्त्वाचं आहे. सरकारकडनं या सगळ्या संदर्भामध्ये काही भूमिका घेण्यात येणार का हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा राहील. कुठेही एकनाथ शिंदेंचं नाव न घेता केलेल्या या विडंबनात्मक काव्यावरनं सोशल मीडियावर मात्र कुणाल कामराच्या संदर्भामध्ये सकारात्मक प्रतिक्रिया येत आहेत आणि त्याचबरोबर एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे की तशाच पद्धतीनं विरोधी बाजूची जी प्रतिक्रिया आहे की हे करणं अशा पद्धतीनं चुकीचं आहे, तशा सुद्धा प्रतिक्रिया येत आहेत. त्यामुळे नेमकं कसं आणि कशा पद्धतीनं पोलिसांकडनं ठरवलं जाईल की कुणाल कामरानं योग्य पद्धतीनं केलेलं हे विडंबनात्मक काव्य आहे, कुणाल कामरानं समन्ससाठीचा 7 दिवसां म्हणजे हजर राहण्यासाठी 7 दिवसांचा जो अवधी मागितलेला आहे तो मंजूर करायचा की नाही, किंवा जसं आपण जर पाहिलं तर खार आणि डोंबिवली अशा 2 पोलीस स्टेशनमध्ये कुणाल कामराच्या विरोधामध्ये तक्रार दाखल झालेली आहे. त्यामुळे 2 वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमधनं वेगवेगळ्या पद्धतीनं कारवाई केली जाणार का, हा एक महत्त्वाचा मुद्दा राहणारच आहे. दरम्यान कुणाल कामरा हे प्रकरण येत्या काही तासात तरी निवळेल असं पाहायला मिळत नाहीये. कुणाल कामरानं आपण माफी मागणार नाही असं जाहीर केल्यामुळे हे प्रकरण आणखी वाढू शकतं असं सुद्धा काहींचा अंदाज आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. खरं तर ही बातमी पहिलं घेणं अपेक्षित होतं, पण आपण कुणाल कामराच्या विषयाकडे वळलेलो आहोत. तर अधिवेशनाच्या बातमीकडे आपण आता वळणार आहोत. तर अधिवेशनाचा 3 मार्च पासून सुरू झालेलं अधिवेशनाचा आजचा हा शेवटचा दिवस आहे. अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणून या दिवसाकडे पाहिलं जातं. अगदी पूर्वीच्या वर्तमानपत्रांमध्ये अधिवेशनाचं सूप वाजलं अशा पद्धतीच्या बातम्या उद्या आपल्याला पाहायला मिळतील. रूढ झालेला हा शब्द आहे. आज अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. कुठल्याही गोष्टीचा शेवटचा दिवस फार महत्त्वाचा असतो. अधिवेशनाचा शेवटचा दिवस अशासाठी महत्त्वाचा आहे ते म्हणजे की जर आपण पाहिलं तर अधिवेशनामध्ये सर्वसामान्यांच्या मुद्द्यांना कमी आणि वादालाच अधिक स्थान दिलं गेलेलं आहे, वादावरच अधिक भर दिला गेलेला आहे, अशी ओरड ही विरोधी बाकावरनं झाली होती. आंदोलनांच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर अगदी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर सुद्धा जी आंदोलनं झाली तेव्हा सुद्धा सत्ताधारी आणि विरोधक अशा दोन्ही बाजूंना आंदोलनं झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन जो आला त्याच्यावर सुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे विरोधकांनी. दुसरीकडे कायदा सुव्यवस्थेच्या मुद्द्यावर सरकारला घेरणाऱ्या विरोधकांनी फारशी आपण असं म्हणूयात की फारसा जोर हा विधिमंडळामध्ये कायदा सुव्यवस्थेच्या मुद्द्यावरनं सरकारला घेरण्यासाठी लावलेला पाहायला मिळत नाही असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. 3 मार्च पासून सुरू झालेलं हे जे अधिवेशन आज संपणार आहे, तर या 23 दिवसामध्ये किती तास अधिवेशनाचं काम झालं, किती वेळा अधिवेशनामध्ये कुठल्या गोष्टी मंजूर झालेल्या आहेत, कुठले निर्णय घेण्यात आलेले आहेत, या सगळ्याचा लेखाजोखा आज समोर येईल. त्यातच आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे या अधिवेशनातनं काय गोष्टी हाती नाही आल्या. ज्या 3 गोष्टी म्हणजे 3 मी प्रामुख्यानं म्हणते आहे, पण ज्या गोष्टी अपेक्षित होत्या त्या गोष्टी झालेल्या नाही आहेत. त्यातली एक आहे ती म्हणजे शेतकऱ्यांचं कर्जमाफीच्या संदर्भामधला निर्णय झालेला नाहीये आणि लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून 1500 रुपये जे देण्यात येतात ते 2100 रुपये करण्यासाठीचा निर्णय जो आहे तो झालेला नाहीये. ग्राफिक्सच्या माध्यमातून हे 2-3 मुद्दे आपण हायलाईट केलेले आहेत. पण या व्यतिरिक्त अधिवेशनामध्ये महत्त्वाच्या प्रकल्पांसाठीची जी तरतूद आहे त्याच्याबद्दल सुद्धा फारशी काही मोठी घोषणा झालेली नाहीये. ही जी नाराजी आहे विरोधकांची ती आजच्या दिवशी जेव्हा अधिवेशनाची सांगता होईल, जेव्हा म्हणजे अधिवेशनाच्या आजच्या अर्थसंकल्पीय अधिवेशन जेव्हा संपेल तर त्यावेळेस अशा पद्धतीनं या गोष्टींचा उद्रेक हा विरोधकांकडनं आपल्याला पाहायला मिळू शकतो. अर्थात याच्यामध्ये किती कामकाज झालेलं आहे हा महत्त्वाचा मुद्दा राहणारच आहे. पण आणखीन काही गोष्टी या अधिवेशनामध्ये झालेल्या आहेत ज्या प्रामुख्यानं थोड्याशा सांगणं गरजेचं आहे. त्यातली एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की कुठले विधेयकं जी आहेत ती पारित करण्यात आलेली आहेत याच्याबद्दलची माहिती आजच्या या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी आपल्याला मिळू शकते. त्याचबरोबर कशा पद्धतीनं कुठल्या गोष्टी ज्या आहेत त्या पटलावर ठेवल्या गेलेल्या आहेत, पटलावर ठेवल्या जातील आणि कशाचं आश्वासन सरकार देईल याच्याकडे विशेष लक्ष असणार आहे. या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या या अधिवेशनामध्ये झालेल्या आहेत. थोड्याशा त्यातली एक गोष्ट आहे ती म्हणजे की मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचं टप्पा जो आहे एकचं काम पूर्णत्वाला आलेलं आहे आणि 2 अंतर्गत 9610 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांच्या दर्जोन्नतीची कामं 2026च्या अखेरीपर्यंत पूर्ण केली जातील असं दिलं गेलेलं आश्वासन. नक्षली भागांमध्ये स्टील हब तयार करण्याच्या संदर्भामध्ये केलेली घोषणा, त्याचबरोबर सर्वांसाठी घरं या उद्दिष्टानुसार राज्य शासनाकडनं अनुदानामध्ये 50,000 रुपयांची जी वाढ करण्यात येणार आहे या सगळ्या संदर्भामध्ये झालेला उल्लेख आणि घरकुलांच्या छतावर सौर ऊर्जा संच बसवण्यात येणार आहे याच्याबद्दलचा झालेला उल्लेख, AIच्या दृष्टीनं म्हणजे शेतीसाठी AIचा वापर करणं याचा झालेला उल्लेख, या काही महत्त्वाचे उल्लेख आहेत. त्याच्याबद्दलची चर्चा पुन्हा एकदा घडू शकते कारण विरोधकांकडनं शेवटच्या दिवशी या सगळ्याचा आढावा घेतला जातो. अर्थात प्रथा परंपरेनुसार सरकारी म्हणजे असं कुठलं लिखित नाहीये पण सरकारी म्हणजे सरकारची एक पत्रकार परिषद आणि विरोधकांची एक पत्रकार परिषद अशी असते आणि त्याच्यातनं आरोप प्रत्यारोप सुद्धा होत असतात. इतर अनेक मुद्दे आहेत ज्याच्याला आज वाचा फोडली जाऊ शकते किंवा ज्याच्यावर आज भाष्य करण्यासाठीचा प्रयत्न केला जाऊ शकतो. विरोधकांकडनं त्या विधिमंडळाच्या आवारामध्ये कुठले मुद्दे समोर आणले जातात, अगदी अधिवेशन सुरू होण्याच्या आधीपासून विरोधक कुठल्या मुद्दे त्यांच्या सरकारकडनं अपेक्षित आहेत याच्याबद्दल सुद्धा भाष्य करण्याची शक्यता आहे. विधिमंडळामध्ये कशा पद्धतीनं कामकाज झालेलं आहे, कशा पद्धतीनं गोष्टी घडलेल्या आहेत याच्यावर विरोधकांचं मत आज समोर येऊ शकतं. पण त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की औरंगजेबाची कबर हटवण्यावरनं झालेला जो वाद आहे त्या वादाच्या अनुषंगानं सर्वाधिक वेळ गेला आहे. या सगळ्या कामाचा बऱ्याचदा तहकूब झालेला आहे. जर आपण पाहिलं तर अगदी काल जे विधान परिषदेमध्ये अंबादास दानवे यांनी आरोप केलेला आहे की IPL मध्ये कशा पद्धतीनं मुंबई पोलिसांचं मुंबई पोलीस बेटिंग करतात असा त्यांनी आरोप केलेला आहे. असे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याच्या संदर्भामधल्या काही महत्त्वाची माहिती समोर येण्याची शक्यता आहे, सरकारचं त्याच्यावरचं मत समोर येण्याची शक्यता आहे. याच्यावर आज पत्रकार सरकारला पत्रकार परिषदेमध्ये घेण्याची शक्यता आहे. अर्थात ही पत्रकार परिषद झाली तर त्याचबरोबर विरोधकांना सुद्धा पत्रकार घेण्याची शक्यता आहे की सभागृहामध्ये कशा पद्धतीनं आक्रमक राहिलेला नाही विरोधी बाक याच्यावरनं पत्रकार सवाल उपस्थित करू शकतील. काय गोष्टी घडल्या म्हणून आक्रमक राहिलेला नाहीये आणि इथून पुढची काय दिशा असणार आहे, कारण पावसाळी अधिवेशनाच्या संदर्भातली घोषणा सुद्धा आजच्या या शेवटच्या दिवशी होऊ शकते. त्यामुळे विरोधकांच्या दृष्टीनं सुद्धा आजचा हा दिवस महत्वाचा आहे आणि सत्ताधारी बाकाच्या दृष्टीनं सुद्धा आजचा दिवस महत्वाचा आहे. अधिवेशनाच्या या 23 दिवसांमध्ये सरकारनं काय गोष्टी केल्या, अर्थात अधिवेशन हे सरकार आणि विरोधक अशा दोन्हींचं मिळून असतं. सर्वसामान्यांच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी, त्या संदर्भात निर्णय घेण्यासाठी हे अधिवेशन असतं. त्यामुळे दोन्ही बाजूनं काय केलं, काय दिलं, कशा पद्धतीनं परफॉर्म केलं याचा लेखाजोखा आजच्या दिवशी मांडला जाऊ शकतो, समोर येऊ शकतो आणि त्याच्यावर आपल्याला उद्या पुन्हा एकदा चर्चा सुद्धा करता येऊ शकते, अगदी संध्याकाळी सुद्धा करता येऊ शकते. तर ह्या सगळ्या गोष्टी आजच्या दिवशी महत्वाच्या आहेत. पण आणखीन एक महत्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की राज्याला उपाध्यक्ष मिळालेले आहेत. विधानसभेचे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर, उपाध्यक्ष झाले आहेत अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अण्णा बनसोडे, त्यांचा म्हणजे एकच नाव होतं, ते निवडून सुद्धा आलेले आहेत आणि आज त्यांच्या नावाची घोषणा होऊ शकते. पण दुसरीकडे राज्याला विरोधी पक्षनेता मात्र मिळालेला नाहीये, याच्यावरनं विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. भास्कर जाधव यांच्या नावाला पसंती देऊन महाविकास आघाडीनं त्या संदर्भामधलं लेटर सुद्धा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणजे विधानसभा अध्यक्षांना दिलं होतं आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राहुल नार्वेकर यांच्याशी या संदर्भात चर्चा केली होती. ज्यांचं नाव दिलेलं आहे त्या भास्कर जाधवांनी त्यानंतर माध्यमांशी बोलताना असं सांगितलं होतं की सरकार यासाठी सकारात्मक आहे, पण जर सरकार सकारात्मक असेल तर मग 23 दिवसामध्ये निर्णय का घेतला गेलेला नाहीये, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. याच्यावरनं भास्कर जाधव पण आपल्याला आक्रमक झाल्याचं पाहायला मिळू शकतं. ठाकरेंच्या शिवसेनेकडनं याच्या संदर्भात काय प्रतिक्रिया येते हे बघणं महत्वाचं आहे. तर आजचा हा अधिवेशनाचा शेवटचा दिवस अशा पद्धतीनं इंटरेस्टिंग राहणार आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे संतोष देशमुख खून प्रकरणाच्या संदर्भामध्ये. संतोष देशमुख खून प्रकरणाच्या संदर्भामध्ये आज बीडच्या मकोका न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. SITनं मागणी केल्यामुळे ही सुनावणी मकोका न्यायालयामध्ये होते आहे. आजची महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की उज्ज्वल निकम पहिल्यांदा आजच्या सुनावणीला हजर राहणार आहेत. मागच्या सुनावणीच्या वेळेस ते उपस्थित नव्हते, त्यावेळेस कुठे ही सुनावणी घ्यायची त्याच्याबद्दलचा निर्णय झाला. आज मात्र ही सुनावणी होणार आहे. उज्ज्वल निकम हजर राहण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे आणि त्यामुळे पहिल्याच दिवशी सुनावणीच्या काय महत्त्वाचे मुद्दे समोर येतात हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. पुढची बातमी आहे ती म्हणजे ईदच्या निमित्तानं भाजपच्या अल्पसंख्याक विभागाकडनं मुस्लिम बांधवांना एका किटचं वाटप करण्यात येणार आहे. या किटचं नाव सुद्धा आहे ते म्हणजे सौगाते मोदी किट असं देणार आहे. अल्पसंख्याक विभागाकडनं हे वाटप 3000 मशिदीत होणार आहे. 32 लाख मुस्लिमांना हे गिफ्ट देण्यात येणार आहे. सांप्रदायिक सलोखा राखण्यासाठी, सांप्रदायिक सलोखा वाढवण्यासाठी हा निर्णय वाढवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. पण जसं मी मगाशी कबूल केलं होतं त्याप्रमाणे सामनामध्ये हीच बातमी कशा पद्धतीनं दिलेली आहे, एक प्रकारे चिमटा हा शाब्दिक पद्धतीनं या बातमीतनं काढण्यात आलेला आहे आणि म्हणजे सांप्रदायिक सलोखा वाढवण्याच्या दृष्टीनं केलेला हा उल्लेख अत्यंत महत्त्वाचा असला तरी सुद्धा त्याच्यावरनं सामनातनं डिवचण्यात आलेला आहे भाजपला. आणि हा निर्णय घेतल्यानंतर कमळाबाई वाटणार शेवई, खजूर आणि ड्रायफ्रूट, आणि त्याच्यात असं म्हटलंय की माशा अल्लाह, ईद निमित्त मोदी जानची सौगात, मुसलमानांशी प्यार ही प्यार असं म्हणत ही बातमी देण्यात आलेली आहे. अगदी हेडलाईनलाच ही बातमी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या बातमीच्या संदर्भामध्ये डिटेल्स सुद्धा देण्यात आलेले आहेत. पण या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर काय काय गोष्टी वाटप करण्यात येणार आहे त्याच्याबद्दलचा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. मोठी बातमी देऊन आणि ज्या पद्धतीनं बातमी दिली आहे ते मी तुम्हाला वाचून सुद्धा दाखवलेलं आहे. कुठेतरी डिवचण्याचा प्रयत्न, भाजपला डिवचण्याचा प्रयत्न हा सामनामधनं झालेला आहे. भाषा, त्याचबरोबर त्याचं सादरीकरण, मांडणी याच्यावरनं मागच्या काही दिवसांपासून आपण सातत्यानं बोलतो आहोत आणि त्याच्यावरनंच आरोप प्रत्यारोप सुद्धा सुरू आहेत. kunal kamra हे निमित्त असलं तरी सुद्धा पुन्हा एकदा या सगळ्याची चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे ही बातमी वादामध्ये सापडणार का हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे देशावर असलेल्या कर्जाच्या संदर्भामध्ये. देशावर म्हणजे जसं महाराष्ट्र राज्याच्या संदर्भामध्ये पण म्हटलं जात आहे ते म्हणजे की मोठे मोठे प्रकल्प आहेत, पण सध्या मोठमोठ्या योजनांच्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत, पण राज्याच्या तिजोरीमध्ये असलेला पैसा किंवा राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट होऊ नये यासाठी सरकारनं घ्यायची काळजी हा चर्चेचा विषय या अधिवेशनबरोबर राहिलेला आहे. सरकार स्थापन झाल्यापासून याची चर्चा राहिलेली आहे, पण जशी राज्याची स्थिती आहे तशीच देशाची सुद्धा स्थिती आहे. देशावर सुद्धा मागच्या 10 वर्षांमध्ये 250 अब्ज डॉलर्सचं कर्ज उभं राहिलेलं आहे, ज्याचं व्याज हे 27.10 अब्ज डॉलरवर पोहोचलेलं आहे. लोकसभेमध्ये प्रश्नोत्तराच्या तासाला या संदर्भामध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी याबाबतचं उत्तर दिलेलं आहे. मागच्या 10 वर्षात वाढलेल्या या कर्जाबद्दलची माहिती त्यामुळे समोर आलेली आहे. म्हणजे देशावर सध्या किती कर्ज आहे याच्याबद्दलची माहिती निर्मला सीतारामन यांनी दिलेली आहे. खरं तर जर आपण पाहिलं तर या सगळ्या संदर्भामध्ये आधीच जे अर्थतज्ञ आहेत त्यांच्याकडनं चिंता व्यक्त करण्यात येत होती, कारण राज्यातच नाही तर देशभरामध्ये अशा वेगवेगळ्या योजना, त्याचबरोबर सर्वसामान्यांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी घेण्यात आलेले निर्णय, मोठमोठे प्रकल्प, त्याचबरोबर काही म्हणजे महत्त्वाची बांधकामं या सगळ्या संदर्भामध्ये निर्णय घेत असतानाच देशावर असलेलं कर्ज हा सुद्धा चर्चेचा विषय राहिलेला आहे, चिंतेचा विषय राहिलेला आहे. आणि त्यामुळे आर्थिक स्थिती महाराष्ट्राची जितकी महत्त्वाची तितकीच देशाची महत्त्वाची आणि त्याचबरोबर योजना करताना, घोषणा करताना याच्याबद्दलचा निर्णय घेतला गेला पाहिजे असं जे आहे ते अर्थतज्ञांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर जे या सगळ्याबद्दलचा अभ्यास करतात त्यांचं म्हणणं आहे 2024ची जी आकडेवारी आहे त्याच्यानुसार 711.8 अब्ज अमेरिकन डॉलर्सचं कर्ज आहे. 2014मध्ये हे कर्ज 446.2 अब्ज अमेरिकन डॉलरचं होतं आणि 10 वर्षामध्ये 265 अब्ज अमेरिकन डॉलर इतकी वाढ झालेली आहे अशी माहिती काल लोकसभेमध्ये देण्यात आलेली आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या MumbaiTak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या बातमी लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.